कोल्हापूर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांचे पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा 23 ऑगस्ट रोजी हातकणंगले तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे यांनी दिलाय. तर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आमदार संपतबाबू पवार व कॉम्रेड बाबासाहेब देवकर यांच्या नेतृत्वाखाली पूरबाधित झालेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक कर्ज माफ करावे या मागणीसाठी दोन्ही पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
अतिवृष्टी व पूरग्रस्तामुळे बाधित शेतीचे पंचनामे तात्काळ व्हावेत, त्याचबरोबर यावर्षीची पीक कर्जमाफी माफ व्हावी या मागण्यांसह आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं माजी आमदार संपतबापू पवार पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याच्या वतीनं जे निवेदन देण्यात आलेलं आहे, निश्चितपणानं ज्या गेल्या 19च्या पुरामध्ये, 21च्या महापुरामध्ये आणि सध्याच्या 24च्या महापुरामध्ये एक साम्यता अशी दिसते की पाणी दीर्घकाळ साठल्यामुळं निश्चितपणानं त्याच पद्धतीचं नुकसान यावर्षीसुद्धा झालेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की या बाधित शेतीचे, ऊस पिकाच्या सर्व अन्य पिकांचे पण सर्वे तात्काळ व्हावेत आणि यावर्षी उत्पादन खर्चावरती आधारित अशा पद्धतीनं जो काही खर्च येतो ऊस पिकासाठी किंवा अन्य पिकांसाठी त्याचा विचार करून तात्काळ यावर्षीचं पीक कर्ज माफ व्हावं. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या सातत्याने येणाऱ्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी सरकारनं एक निश्चितपणानं मोठ्या जबाबदारीनं दोन पावलं उचलण्याची गरजच आहे. म्हणजे या शेतीमध्ये आपण राबतो ते जे काही मजुरीचं मूल्य आहे ते मजुरीचं मूल्य यातून वाया जातं, लागवड वाया जाते, संपूर्ण पीक वाया जातं. तर आमची विनंती आहे की रोजगार हमी अंतर्गत या ठिकाणी मजुरी आम्हा सर्व शेतकऱ्यांना सर्व पिकांच्या बाबतीत कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशीनुसार या निमित्तानं मिळावी, म्हणजे कायमस्वरूपी यावरती मार्ग होईल. आता सरसकट जी वीज बिल माफी करण्याच्या बाबतीतलं धोरण आहे त्याच्यामध्ये 7.5 HPच्या आतले शेतकरी म्हटलेलं आहे, परंतु काही ठिकाणी 3 किलोमीटर 5 किलोमीटर एवढ्या अंतरावरती 1 एकर 2 एकर 3 एकर शेतीसाठी सुद्धा पाईपलाईन गेलेली असते, तिथं मात्र त्याची HP 10, 15, 25 horsepower त्या ठिकाणी खर्च होते. त्याचबरोबर अर्धा अर्धा एकराच्या शेतकऱ्यांनी मिळून जी कोऑपरेटिव्ह पाणी संस्था या ठिकाणी उभा केलेली आहे त्याचं 400 HP दिसतंय, परंतु त्या ठिकाणी 1000 शेतकरी त्याचा लाभ घेत असतात. मग त्यामध्ये त्यांचं वीज बिल माफ झालं पाहिजे का नाही? तुम्ही सगळेच जण लाडक्या बहिणीसाठी देतात, सर्वांसाठी देतात. आमची एकच विनंती आहे की जी लाडकी बहीण आणि भाऊ शेतात हातात हात घालून जे काम करतात त्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळाला आणि अडचणीच्या काळात मदत व्हावी याच सह आम्ही या ठिकाणी आलो होतो. निश्चितपणानं सरकारनं दोन पावलं पुढे येऊन ही आमची जी काही व्यथा आहे ती समजून घ्यावी आणि कायमस्वरूपी मार्ग काढण्याच्या निमित्तानं प्रयत्न करावे.
आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं की पूर येऊनसुद्धा अजून पूरपट्ट्यातील पिकांचे पंचनामे झालेले नाहीत आणि पंचनामे झाल्यानंतरसुद्धा या ठिकाणी त्या पिकांना 2019 प्रमाणे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याचबरोबर वारणा नदीकाठावर आणि पंचगंगा नदीकाठावरच्या गावांनासुद्धा या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. 2019 2024पासून सलग या ठिकाणी पूर यायला लागलेला आहे. त्याच्यामुळं लोकं प्रचंड भयभीत झालेले आहेत. त्यामुळे जे जे लोकं पूरपट्ट्यामध्ये आहेत त्या लोकांचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. आज विशेषतः या ठिकाणी निलेवाडीसारख्या गावाला, चौरेसारख्या जुने चौरेसारख्या गावाला या ठिकाणी बेटाचं स्वरूप येतं आहे, चारी बाजूनं पाणी वेढतं आहे आणि पूर आल्यानंतर लोकांना बाहेर पडायचं, जनावरं आणि लोकांनी बाहेर कसं पडायचं हा प्रश्न निर्माण होतो आहे. त्यामुळं प्रत्येक वेळेला पूर आला की प्रशासन जागं होतं आहे, लोकप्रतिनिधी आश्वासनं देत आहेत आणि पूर ओसरला की त्यांची आश्वासनंसुद्धा हवेत विसरतात. हे आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळं नुसतं पूर आल्यावर आश्वासन नको आहेत. या ठिकाणी पुनर्वसनाच्या बाबत ठोस असे उपाययोजना करा, ठोस असा लॉंग टर्म या ठिकाणी कार्यक्रम राबवा, तरच या ठिकाणी पुनर्वसन होणार आहे, अन्यथा होणार नाही. आणि यासाठी आज या निवेदन दिलेलं आहे. आणि जर हे नाही झालं तर 23 तारखेला हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर आम्ही आक्रोश मोर्चा काढणार, अशा पद्धतीची आज भूमिका आदरणीय साहेबांना सांगितलेली आहे.